रस्ता सरकारी तारकरी, रस्ता सरकारी तारकरी, वरना चालली गोविंद गाडी, वरना चालली आगीन गाडी.
वरना चालली आगीन गाडी, वरना चालली आगीन गाडी.
गाडी लागली.
हाय, नमस्कार. आता मी चालली आहे मामाच्या मुलीच्या लग्नाला पोलादपूरला. आता सध्या मुलगा मला सोडतोय बहिणीकडे आणि तिथून आम्ही जाणार आहोत.
हे घेऊ काय?
आम्ही लग्नाला जातोय.
बाय.
बाय.
खूप सारी मजा करून या.
आता हा भाचा सोडायला आलाय आणि गाडी आमची येतच आहे बघा. चला, लग्न बघूया.
भक्तांच्या या नौकाला पाव.
हे जेवण आहे का? हा जेवण आहे, हे जेवण आहे, जेवण हेच आहे. जेवणाची बॅग आहे. हे जेवणाची बॅग. मला उचलून दे.
भक्तांना ती तारी.
नाही, तू दोन घे.
हा नाश्ता आहे. शरद विचाराने तुझ्या मुलीच्या लग्नाचं नंतर बिर्याणी देणार आहे.
निघाली गे खेळून निघाली. अशी दाखवली चंद्रा येलू खेळून निघाली. अशी दाखवली चंद्रा येलू खेळून निघाली. अशी दाखवली चंद्रा.
हे युट्यूब साठी आहे. नाचा रे सगळ्यांनी, नाचा रे. हा, शाबास. अजून काही स्टेप्स आहेत तर लवकर करून घ्या पटकन पटकन.
बघा, मस्त छान हसत खेळत आमचा प्रवास चालू आहे. प्रवासजिवनाचामस्तीतजगण्याचा.
बिचारीला डोळा लागलाय काल वाटतं. नवरी गाडीत झोपलेली आहे. आता आम्ही इथे जेवणासाठी उतरलो. ही आमची गाडी आहे. काल पण उठणं झालं रात्रभर, तिकडेही मोठा प्रोग्राम झाला घरी, त्यामुळे ती जरा आराम करते गाडीमध्ये आणि आम्ही सगळे जेवणाला उतरले. जेवण म्हणजे डबे घेऊनच आलो आहे जेवणाचे, कारण रस्त्यात बस भरून आणि 4-5 आमच्या छोट्या छोट्या गाड्या होत्या, त्यामुळे डबे वगैरे आणले. काय पुलाव, छोले, गुलाबजाम, रायता, पापड असं सगळं होतं. असं सगळं जेवणाचं आहे. मुलं, मामाची मुलं, मावशींची मुलं, अगदी सगळे कसे अगदी हिरिहिरीने सगळं करत होते. खरंच तुम्हाला सांगते, या मामांच्या घरात एखादा प्रोग्राम असेल ना तर सगळे मिळून माम्या मामा ते जवळजवळ 4, 5, 6 म्हणजे सगळ्या चुलत्यांचे मावश्यांचे मिळून हे जवळजवळ बरेच आहेत, मी तुम्हाला मोजून सांगेन, असे सगळे आहेत. त्यामुळे मस्त सगळे मिळून छान एन्जॉय पण करतात आणि कामं पण करतात. आता बघा सगळे मस्त जेवून आलेले आहेत, थोडे सुस्तावलेत पण कोणी पण एन्जॉय करायला काय आम्ही सुस्तावणार नाही. आता ही मावशी आहे, आईची बहीण, तीही छान गाणी म्हणते का बघूया.
मोरा माझ्या बाबांची भेट घेते, मोरा मोरा माझ्या बाबांची भेट घेते.
थांबोरा थांबोरा माझ्या बाबांची भेट घेते. थांबोरा थांबोरा माझ्या बाबांची भेट घेते.
ते चकुली खळा खळा रडते,
बाबांची भेट घेते छकुली खळा खळा रडते. बाबांची भेट घेते
चकुली खळा खळा रडते. कोणाची हिरवी साडी नेसून मंडपात उभी, ही राणी कोणाची?
हिरवी साडी नेसून मंडपात उभी.
रस्ता सरकारी तारकरी, रस्ता सरकारी तारकरी,
वरना चालली आगीन गाडी, वरना चालली आगीन गाडी.
गाडी लागली जाईला, गाडी लागली जाईला.
गाडी लागली जाईला, गाडी लागली जाईला.
छकुली भेटते आईला, छकुली भेटते आईला.
छकुली भेटते आईला, छकुली भेटते आईला. घे घे हातात फणी, केसात वेणी छकुली तुझ्या. घे घे हातात फणी, केसात वेणी छकुली तुझ्या.
छकुली तुझे बाबा, तुझे बाबा तुला सुटले.
हा, हे गाणं.
तुझे बाबा, तुझे बाबा तुला सुटले.
छकुली तुझे बाबा, तुझे बाबा तुला सुटले. छकुली तुझे बाबा, तुझे बाबा तुला सुटले.
छकुली तुझे सासरे, तुझे सासरे तुला भेटले. छकुली तुझे सासरे, तुझे सासरे तुला भेटले.
छकुली तुझे सासरे, तुझे सासरे तुला भेटले. छकुली तुझे सासरे, तुझे सासरे तुला भेटले.
अशी गाणी म्हणत वगैरे आमचा प्रवास चालला आहे. आता ही मामी माझी, ह्या माम्या बसल्यात दोन्ही. हा उभा आहे, व्हिडिओ करतोय, तो माझ्या मामाचा मुलगा आहे. आता बघा, काही मुलं काय हे गाणी काय असं म्हणतात, त्यांना ते रसिकाच्या लग्नाला वगैरे अशी गाणी लागतात. पण आपली आई गाणं म्हणते, तो व्हिडिओ करतोय, आईला नीट स्पीकर कसा धरायचा तो सांगतोय. एक आमच्या मामाचा मुलगा, आम्ही असेच गात होतो, ते उठला तो, त्यांनी स्पीकरची सोय केली, स्पीकर हातात दिला आमच्या. म्हणजे ही आत्ताचीच पिढी आहे, आत्ताची मुलंसुद्धा इतका सपोर्ट करतात आणि छान आई गाणं म्हणते तर त्याच्यासाठी न लाजता तो आईची वगैरे व्हिडिओ करतोय. मग हे खूप म्हणजे आत्ताच्या मुलांचं वाखाणण्याजोगा गुण आहे खरंच. चला, प्रवास जीवनाचा मस्तीत झालेला आहे आणि मस्तीत झाला म्हणून पटकन झाला आहे. आता सगळे उतरत आहेत. ज्यांनी मस्ती केली नाही ना ते बघा अगदी थकून भागून उतरल्यासारखे आहेत, पण ज्यांनी मस्ती केली ना मस्त फ्रेशमध्ये उतरत आहेत.
आता आम्ही पोलादपूरमध्ये आलोय. ज्या रिसॉर्टमध्ये आम्ही थांबणार आहोत तिथे उतरतायत सगळे. हा माझा मामा आहे, सगळ्यांना रिसीव करतोय, उतरतायत सगळ्यांना. खूप धावपळ केली आहे. हे अगदी भाऊ भाऊ अगदी म्हणजे तुटून मदत करतात एकमेकाला, खूप छान राहतात. हां, अगदी छान एकत्र सगळे कुठलाही कार्यक्रम असो छान पार पाडतात. हां, वेळेला मतभेद असतातही, पण ते मागे ठेवून सगळे मिळून अगदी छान कार्यक्रम पार पाडतात, अगदी धावपळीने, हिरहिरीने. ही माझी बहीण, तिला ओळखतच असाल तुम्ही. ही मामाची मुलगी, तिची छोटी. असे सगळे उतरतायत. ही मावशी. हाय, नमस्कार. आता आम्ही उतरलोय. आता कसं उतरले, कुठे आहोत बघा, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हे आहे. एकच मिनिट. इथून पूर्ण आता आमची एंट्री आहे. हे सगळं हॉटेल आहे. सगळं असं छान बघा. चला आता नवरा येतोय. आम्हाला काय आमची गाडी यायला उशीर झालाय आणि आता काही स्वागताची तयारी नाही आहे. आता आरती तर करून घेतलंच पाहिजे.
तिची नात मगाशी म्हटली. ही दाखवलेली गाडीतून झोपलेली नवरी, गाडीत झोपलेली बिचारी थकली. छान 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 छान, मस्त. जोडा तर खरंच सुंदर. हे सगळ्यांसाठी असं काय? ये तू. आता व्हिडिओ करते, मग फोटो काढते. ये ना पटकन, का वेळ लावते?
मॅचिंग मॅचिंग उभे राहिलात.
या. हा, इकडे आलो सगळं. आता इथे जेवणाची वगैरे तयारी चालू आहे. <laughs> या माम्या मस्त छान फिरतायत, <laughs> गार्डनमध्ये फिरण्यासारख्या फिरतायत. आणि इथे ना सगळं जेवणाचं तयारी चाललेली आहे रिसॉर्टमध्ये. तुम्हाला मी पूर्ण रिसॉर्ट दाखवला. इथं आमच्या नाश्त्याची तयारी चालू आहे. मला वाटतं नाश्त्याला समोसे वगैरे असं काहीतरी आहे. अशी सगळी छानपैकी तयारी चाललेली आहे. पूर्ण मोठं ना हे तरी. हा, तर आता मी नाश्त्याला आलो.
जातो आम्ही.
इथे सगळं नाश्त्यासाठी थांबायचं आहे. मस्त छान एरिया आहे. तर इथे आम्हाला नाश्ता लागणार आहे. हाय, इथे आता आम्हाला नाश्ता लागणार आहे. आता आम्ही आलो इथून सगळं असं छान मस्तपैकी सगळं वातावरण बघताय मागचं. इथे आम्ही आता नाश्त्याला आलेलो आहोत. तुला बघताय का येण्याच्या आधी सॉरी सगळं असं नाश्त्याची सगळे हळदीची तयारी चालू आहे. हे सगळं हळदीचं सेट बनवलेलं आहे मस्तपैकी असं छान सुंदर वाटतंय. हे आमच्या गावाकडे पोलादपूरला महाडच्या पुढे असं आहे. महाडच्या पुढे आहे. अगदी कोणाला असं म्हणजे गावी लग्न करायचं असेल अशा पद्धतीने तर त्याच्यासाठी छान आहे. चला,
तू काय गावालाच राहतेस की काय? मस्त.
ते मावशा बाजूने गाव नावात केले.
माझे नाव कोणी देऊ नका.
अजिबात नको.
नाही नाही, घ्या.
कशी सुंदर तयार. ए आपलं वाजतंय.
हो, खालू आलेत.
रिसॉर्टमध्ये 20-22 काही रूम होते, ते सगळे फुल झाले. आता आम्ही इकडे बाहेर साईडलाच रूम आहे, तिकडचे काही रूम बुक झाले, तिकडे आम्ही आलो आहे हळदीच्या तयारीसाठी. आता चेंज करणार आणि जाणार. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण हळद बघायची आहे, तेव्हा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघायला विसरू नका. आपल्याला हळद बघायची आहे, लग्न बघायचं आहे. कमेंट करा.